नाही,
तर आम्ही बहिणीच्या इथं चाललेलो आहोत गंगापूजन कार्यक्रमाला आणि पावसाने मध्येच गाठलंय आम्हाला. तर या गाडीमध्ये चाललंय. खूप वारं वावधन, पाऊस, लय पाऊस झालाय.
उघडला पाऊस लगेच आता. म्हणलं कुठं ये चांगलं.
हा हा हिरो हिरो बरं दिसत हिरो.
घरी चालले, लेकीच्या घरी,
लेकीच्या घरी चाललो गंगा पूजनच्या कार्यक्रमाला.
घरी चाललेली.
सगळे काकून त्या आणि आम्ही आहोत डोक्यामध्ये आणि खूप पाऊस आलाय.
ए बाबा, थांब ना घरी वर. सगळा राहिलाय बघ. आपण घरी वर. पाऊस लागला
मजा चालू आहे म्हणा, मजा आता मजा चालू आहे.
हा? वारं वावदन पाऊस है ना हो? मग काय आता मस्तपैकी पिकनिक होऊन जाईल आपल्या आता, है का नाही?
टायर आलं काही इकडे आपण आपल्या
डोक्यावर पडेल बरं का ते टायर. वाऱ्याने आलंय ते इकडं.
आपलं
ये नेवा ये नेवा, चला ना पावसात खेळायला.
अरे भारी बा, मजा आहे.
होय, बाय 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 बाय, लयच वावधन आहे.
ते झाड आहे ना, वाटर पडणार आहे.
हा हा,
हा, तू बाबा वाटर पडणार आहे. तू बाबा हा
वार आहे ज्यादा वार.
बापरे, काय काय भंगार आभाळ आहे.
जास्त पाऊस नाही, वार आहे.
नाही, पाऊस पण मग वारं जादा.
वारं जास्त
बापरे,
माणूस पावसात उभा आहे. पाऊस पण चांगला, वारं पण.
आता पेरण्या होत्या ना.
इकडे जादा आहे ना, त्या तिकडे इकडे जादा.
वारा असलं झाडाखाली कधीच बसू नाही पावसात. लोक लई पावसात जाते
ए इकडं लयच आहे बाया. होय? बाबा बाबा, लयच बेफाम आहे. ए याल म्हण थांबा पण नाही तर कुठं तरी एखादं झाड बीड पडायला बसलंय. होय, राम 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 राम.
नांगर जायचं, नांगर नांगर जायचं नांगर.
बापरे,
माणसं गाडीवर
आता झाडाखाली पण उभा करता.
झाड खाली नको.
झाडाखाली नको बाई आता.
नांदरा जायचं, नांदरा अजून आजी जवळ जायचं.
तर आम्ही बहिणीच्या घरी चाललेलो होतो. गंगापूजन कार्यक्रम होता, तर थोडासा उशीर झाला आणि पावसाला सुरुवात झाली. तर अशा पद्धतीने या ओपन गाडीमध्ये आम्ही चाललेलो आहोत. धिंगा मस्ती चालू आहे. माझ्या काही काकू आहेत, काही भाऊजाई आहेत आणि पावसाला बेफाम अशी सुरुवात झालेली आहे. तर भरपूर असं वारं आहे आणि पाऊस पण खूप असा आहे. तर रस्त्याने जाताना खूप भीती वाटत होती, असं वाटायचं झाडं रस्त्यावर पडतील की काय, इतकं तुफान असा पाऊस सुरू होता आणि खूप भीती वाटत होती. तर खूपच असा तुफान पाऊस चालू आहे आणि एवढ्या पावसामध्ये आम्ही गेलेलो आहोत कार्यक्रमाला आणि पावसामुळं खूप असा उशीर झाला होता आम्हाला आज.
भयंकर पाऊस. पाणी पाणी झालंय वावरात.
तर तुम्ही पाहू शकता सर, सर्व वावरामध्ये इतकं पाणी साचलेलं आहे आणि तुफान असा पाऊस झालेला आहे.
पाणी निघाल, पाणी निघाल वावरात. हे काय कपाशीच्या वावरातच भरले. वारं बंद झालं गो, बरं झालं.
तर आम्ही आलो इथं आमच्या हिराच्या घरी, बहिणीच्या घरी. तर आज लई पाऊस झालाय, त्यामुळं आता इथं सर्व अंधार आहे, लाईट गेलेली आहे आणि बाहेर परत पाऊस सुरू आहे. <laughs> तर कार्यक्रम होता गंगापूजनचा आणि पावसामुळं अं, इथलं मंडप पण सोडला, गंगापूजन पण झालेलं होतं, त्यांचा कार्यक्रम आवरलेला होता.
हा.
आम्हालाच उशीर झाला यायला पावसामुळं.
हम्म,
हम्म. आणि खूप तुफान असं आलेलं होतं, त्यामुळं मंडपाचा कागदही फाटत असतो, तर त्यामुळं इथं कार्यक्रम झाल्यानंतर लगेच त्यांनी मंडप सोडून टाकलेला होता. तुफान असा पाऊस झालेला होता आणि थोडंसं पावसाने उघड दिल्यावर आम्ही लगेच हिराच्या घरून निघालो होतो पुन्हा जाण्यासाठी. तर वीस पंचवीस किलोमीटर आमच्या घरापासून अंतर होतं हे, तर ही पावसामध्ये खूप लांब असं वाटलं हे अंतर.
आलाय बसा गाडीत.
आणि आमच्याबरोबर आमचे तातेही आलेले आहेत. तर हे हे आहे हिराचं घर.
तात्याला यायचं ना, बसा पुढं बसा तात्या.
तर चला आता आम्ही निघालेलो आहोत पुन्हा घरी जायला आणि पावसाला पुन्हा झालेली आहे सुरुवात.
फार पाखरून बसले बाई, शाला बिला म्हातारे माझे आहे ना.
आता गार लागायला लागली.
थंडी वाजली आता, पाऊस आलाय लय.
म्हणा आलो लढे, म्हणा आलो लढे बाई करून. राय ना काकू, राय ना काकू,
हा.
तर महाराष्ट्रामध्ये आता मृग नक्षत्र सुरू झालेलं आहे सात जून पासून आणि मृग नक्षत्राचा पाऊस आता धरणीवर पडत आहे. तर खूप थंडगार असा पाऊस असतो मृग नक्षत्राचा आणि पिकांसाठी खूप भारी असा पाऊस असतो हा. तर आपल्या शेतातली जी पिकं असतात ती एकदम भरभराटीने आणि छान अशी येतात या मृगाच्या पावसामुळं. तर सर्वत्र छान असा पाऊस आमच्या भागामध्ये पडत आहे मृग नक्षत्राचा. सगळीकडे आता शेतकऱ्यांनी कपाशी लावायचं काम सुरू आहे. तर कपाशी तरारून अशा उगणार आहेत या पावसाने. आणि यंदा उन्हाळा खूपच कडक होता, त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं आणि धरणी माता खूपच तप्त झालेली होती. तर या मृग नक्षत्राच्या पावसाने एकदम थंडगार असं वातावरण तयार झालेलं आहे निसर्गात. आणि आमचीही कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप छान अशी सर्व बायकांची पिकनिक झाली होती. तर आम्हालाही या पावसात चालताना खूप असं भारी वाटत होतं आणि खूप असं पाणी साचलेलं होतं, भरपूर असा पाऊस थोड्याच वेळात आलेला होता. तर तुम्ही पाहू शकता खूप असं पाऊस झालाय. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही आमची पहिल्या पावसातली ट्रिप कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.